Audio Jungle.
Sambhaji Maharaj यांना त्रिवार मुजरा करतो. तसेच व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना माझा सप्रेम जय जवान जय किसान. इथे जमलेल्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांना माझा राम राम. आज मी इथे भाषण करायला उभा नाही, आज मी इथे तुमच्या प्रत्येकाचा आवाज बनून उभा आहे. हा आवाज आहे शेतात राबणाऱ्या प्रत्येक हातांचा, हा आवाज आहे वेगवेगळ्या शेतकऱ्यात राबणाऱ्या शेतकऱ्यांचा, हा आवाज आहे भेगाळलेल्या पायांचा, हा आवाज आहे चिंता करत जगणाऱ्या डोळ्यांचा. आणि उद्या काय हा प्रश्न विचारणारा प्रत्येक मनाचा. शांत शेतकरी म्हणजे कमजोर नाही, शांत शेतकरी म्हणजे कमजोर नाही, तो संयमाचा इतिहास आहे. पण तो उठला तर लक्षात ठेवा, संपूर्ण व्यवस्था हलवण्याची ताकद आहे. आज तीच ताकद आजमवण्यासाठी आणि आपल्या हक्काचं मागण्यासाठी आपण एकत्र आलो आहोत. बांधवांनो, हीच ती वेळ पिढ्यानपिढ्या चालत आलेला ऊस आमचा, जोखीम आमची, कष्ट आमचे, घाम आमचा आणि नफा मात्र या कारखानदारांना. हे आता चालणार नाही. जेव्हा तुम्हाला मताची गरज असते तेव्हा आम्ही तुमच्यासाठी शेतकऱ्याची लेकरं होतो आणि जेव्हा ऊसाला दरवाढ देण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही व्यापाराची लेकरं होतात. ही मक्तेदारी आता खपून घेतली जाणार नाही. आज कारखानदाराकडे मोठ्या मोठ्या गाड्या, त्यांना बसायला एसी ऑफिस, त्यांचं राजकारणात वजन आहे. आणि माझ्या शेतकऱ्याचं काय, त्याच्या हातात फक्त कर्जाची वही आहे. हे चित्र आम्ही बदलल्याशिवाय शांत बसणार नाही, हा निर्णय आपल्याला करायचा आहे मित्रांनो. आज आता शांततेत सांगून फायदा नाही, हे आज एकजुटीने एका आवाजाने सांगावं लागेल. आमची मागणी स्पष्ट आहे. पहिला हप्ता बत्तीसशे रुपये आम्हाला मिळालाच पाहिजे आणि हा आकडा हक्काचा नाही, हा आकडा हक्काचा आहे, त्यामुळे बत्तीसशे हप्ता मिळालाच पाहिजे. मग युवा शेतकरी संघर्ष समितीच्या माध्यमातून मग द्यायचा का इशारा कारखानदारांना, करायचा का कोयता बंद, करायची का ऊसाची वाय बंद, करायची का गव्हाणी बंद? तर एका दोन दिवसात या कारखानदारांनी ऊस दरवाढीबद्दल ठोस निर्णय घेतला नाही तर संघर्षाचा वाटला वारसा पेटवल्याशिवाय राहणार नाही.
शेतात राबतो वर्षानुवर्ष, शेतात राबतो वर्षानुवर्ष, तोंडात शब्द नाही तक्रारींचा. शेतात राबतो वर्षानुवर्ष, तोंडात शब्द नाही तक्रारींचा. पण आता पेटायचा प्रश्न आला, पण आता पोटाचा प्रश्न झाला तर आवाज उठवणार शेतकऱ्यांचा, तर आवाज उठवणार शेतकऱ्यांचा. धन्यवाद.
आजच्या या इशारा सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले कॉम्रेड क्षीरसागर साहेब, ज्यांनी माजलगावचं आंदोलन या ठिकाणी यशस्वी पार पडला ते जगदीश काका परताडे, आदरणीय नवल सर, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व सन्माननीय ऊस उत्पादक शेतकरी, तरुण सहकारी, आमचा इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार बंधू, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आपण सर्वांसाठी मागच्या पंधरा दिवसापासून आम्ही गावनी हा बैठका या ठिकाणी घेतो. ऊसाचं आंदोलन या ठिकाणी का सुरू झालं हा महत्वाचा विषय या ठिकाणी आहे. मागच्या तीस पस्तीस वर्षापासून आपल्या भागामध्ये कारखाने या ठिकाणी सुरू आहेत, परंतु ऊसाचा एफ आर पीचा विषय हा दोन हजार अठरा मध्ये सुरू झाला. दोन हजार अठरा मध्ये सरकारने या ठिकाणी ऊसाची एफ आर पी निश्चित करण्याचं धोरण या ठिकाणी घेतलं, त्याला कोर्टानं मान्यता दिली आणि त्यामुळं ऊसाची एफ आर पी प्रमाणे शेतकऱ्याला पैसे दिले पाहिजेत ही या ठिकाणची कारखान्याला बंधनकारक करण्यात आलं. आणि त्या निमित्तानं तुम्हाला मी सांगतो, जो कारखाना या ठिकाणी ऊस एका ऊस हा पीक गाळप करतो आणि त्यापासून पदार्थ निर्माण करतो, त्या कारखान्याची रिकव्हरी ही दहा पॉईंट पन्नासच्या पुढं म्हणजे अकरा पर्यंत या ठिकाणी रिकव्हरी असते. आणि त्या रिकव्हरीमध्ये शेतकऱ्याला कारखान्यानं आणि शासनानं ठरवून दिलेली, कोर्टानं मान्य केलेली या ठिकाणची एफ आर पी दहा पॉईंट पन्नासला पस्तीसशे रुपये पस्तीसशे पन्नास रुपये हे दिले पाहिजेत, ही या ठिकाणची बंधन आहे. आणि या बंधनामुळं Ambad आणि घनसावंगी तालुक्यातील कारखान्याने या ठिकाणी आपल्याला बत्तीसशे रुपये पहिली उचल दिली पाहिजे, तीन हजार पाचशे पन्नास रुपये हा अंतिम भाव या ठिकाणी दिला पाहिजे, ही आपली मागणी आहे. ही मागणी कशामुळे आहे?
कारण कोर्टानं मान्य केलं, शासनानं मान्य केलं. आपण काही येडेगबाळे नाही, काही बोलायचं आणि कारखान्यानं द्यायचं, बरोबर आहे का नाही? आपण ऊस पिकवतो आणि ऊस तुमचा शहाऐंशी झिरो बत्तीस असेल, सहाशे एकाहत्तर असेल, दहा हजार एक असो, दोनशे पासष्ट असो, कुठल्याही ऊस उत्पादकाचा हा ऊस चौदा ते पंधरा महिन्याच्या शिवाय हा कुठलाही कारखाना या ठिकाणी घेऊन जात नाही. आणि त्यामुळं तुमच्या आणि माझ्या शेतकऱ्याचे तीन वर्षामध्ये फक्त दोनच पिकं होतात. त्याच्यानंतरची ती दुसरी आट आहे कारखान्याची, पहिला खोडवा घेतला तुम्ही मोडून टाका. त्यामुळे तीन वर्षामध्ये दोन पिकं जर मिळत असतील तर शेतकऱ्याच्या पदरामध्ये या ठिकाणी काय पडतं हा विचार या ठिकाणी आहे. तुम्हाला जाणीवपूर्वक सांगत, जो कारखाना या ठिकाणी फक्त साखर तयार करतो त्या कारखान्यामध्ये एक टनाचे ऊस गाळप केल्यानंतर एक क्विंटल दहा किलो ते एक क्विंटल वीस किलो साखर या ठिकाणी कारखान्याला तयार होते. आणि त्यामधून जी साखर या ठिकाणी टेंडरच्या भावाने विकली तर त्या टेंडरचे भाव आहेत आज एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये आणि एक्केचाळीसशे रुपये. त्याच्यानंतर या ऊसापासून भुसा या ठिकाणी मिळतो, तो भुसा या ठिकाणी चारशे क्विंटल मिळतो. त्या चारशे क्विंटल भुसाचे या ठिकाणी पाचशे रुपये या कारखान्याला मिळतात. तीनशे क्विंटल या ठिकाणी मोलॅसेस या ठिकाणी या कारखान्यात तयार होतं, त्याचे साडेपाचशे रुपये या कारखान्याला मिळतात. राख ही दोन क्विंटल या ठिकाणी तयार होते, त्याचे जवळपास दोनशे रुपये या ठिकाणी मिळतात. या ठिकाणी तीन क्विंटल मळी या ठिकाणी मिळते, त्या मळीचे चारशे रुपये या ठिकाणी मिळतात. नुसता साखर या कारखान्याने तयार केली तर पाच हजार तीनशे रुपये साखर कारखान्याला उत्पन्न मिळतं. आणि मग साखर कारखान्याला जर पाच हजार तीनशे रुपये उत्पन्न मिळत असेल, शासनाचा नियम आहे, कोर्टाचा नियम आहे, साखर आयुक्ताचा नियम आहे, याच्यातून फक्त तोड वाहतूक वजा करायची. आणि तोड वाहतुकीचा नियम काय आहे की तो तीस किलोमीटरच्या आतमध्ये समर्थ सहकारी साखर कारखाना असेल, समृद्धी असेल किंवा ब्ल्यू सल्फाईड असेल, यांची तीस किलोमीटरच्या कुठं लांब वाहतूक नाही. त्यामुळे सातशे रुपये जर वजा केले.